तर बघा आजचा दिवस आहे रविवारचा, तर म्हटलं चला आज नाश्त्याला आपण इडली बनवू. त्यासाठी माझा सगळा हे चाललं आहे, म्हणजे बनवायचं चाललं आहे. तर असं मी कालच मी तांदूळ भिजवलेलं असं बारीक वगैरे करून ठेवलं होतं. तर म्हटलं शनिवारीच बारीक केलं होतं, तर आज सकाळी म्हटलं सोम रविवारी आपण इडली बनवू छानपैकी. तर माझा आहे उपवास, पण चला बाकीच्यांचा तर नाही, मग त्यांच्यासाठी बनवू. तर चाललंय पीठ भरून आता शिजायला ठेवायचं. आणि ते चटणी बनवण्यासाठी पण सगळ्या वस्तू मी शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची हे सगळं तयार करून घेतलेलं आहे. तर झाला का सगळ्या मैत्रिणीचा चहा वगैरे नाश्ता? तर आज आहे रविवार, म्हटलं चला आज उपवास पण आहे, पण माझा उपवास आहे, बाकीच्यांचा नाही. तर ते नाश्त्यासाठी म्हटलं आज इडल्या पण बनवत्या, खूप दिवस झालं बनवलंच नव्हत्या. म्हटलं चला आज पण आपण बनवू. तर अजून माझी देवपूजा पण करायची आहे बरं का. पहिलं म्हटलं नाश्ताच तयार करून देऊ आणि नंतर मग देवपूजा करायची आहे आपल्याला. चटणीसाठी पण असं सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. रोज चपाती भाजी खाऊन रोज कंटाळा असतोय, म्हटलं काहीतरी नवीन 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 काहीतरी बनवून खाऊ. इडली, डोसा, आप्पे आणि काय वेगळं चिकन बिर्याणी, मसाले भात, असं काहीतरी नवीन नवीन करून खाल्लं म्हणजे जरा बरं वाटतं. महत्त्वाचं म्हणजे इडली बरोबर आपल्याला चटणी खायला चांगली पाहिजे, त्यामुळे मिरच्या तिखट मिरच्या आहेत बरं का या, आणि चटणी पण तिखट असली तरच छान लागते. तर काय काय लोकांना तिखट खायची सवय नसते, त्यामुळे ते काही जास्त तिखट खात नाहीत. पण आम्ही काय करतो, बाजारात आणताना तिखट मिरची आणतो. त्या मिरची, शेंगदाणं, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं हे सगळ्या वस्तू घातल्या ना मस्त चटणी बनते. आणि चटणी चांगली असली की आपल्या इडल्या पण खाऊ वाटते. तरी आमच्या घरातलं दारात कढीपत्त्याचं झाड आहे, एकदम ताजा फ्रेश कढीपत्ता मी आत्ता तोडून आणलाय, कारण चटणीसाठी आपल्याला कढीपत्ता हा लागतोच. तर चला हे सगळं मसाला तयार करून घेऊ आणि आपल्याला याची चटणी पण बनवायची. तर बघा पहिलं भांडं असं शिजायला टाकलेलं आहे मी इडलीचं. त्यासाठी चटणी चटणी बनवण्यासाठी हे सगळं तयार करून घ्यायला लागले. पहिले म्हणलं आता इडल्या शिजते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. मिरची, शेंगदाणे, पुन्हा कढीपत्ता. आमच्या दारामध्ये असं छानसं झाड आहे फ्रेश एकदम, कढीपत्ता पण आणला तोडून, कारण कढीपत्त्याशिवाय आपली चटणी छान बनतच नाही. तर अशा प्रकारे मी चटणी बनवून घेतली. चटणी इडलीची आणि चटणीची रेसिपी मी याच्या पहिले टाकलेलीच आहे, त्यामुळं मी आत्ता काय पूर्ण दाखवलेली नाही.
तर अशा प्रकारे आपली चटणी बनवून झालेली. आणि आता आम्हाला जायचं आहे गावी. जमलंच तर व्हिडिओ टाकेन, नाही तर नाही, जमलं नाही तर टाकणारच नाही. त्यामुळं जेवणाचा व्हिडिओ येणारच नाही आता, फक्त नाश्त्याचा. आणि त्यानंतर मग संध्याकाळचा काय थोडा असेल ते थोडा एवढा लहानसाच व्हिडिओ टाकणार आहे. तर अशी चटणी आपली छानपैकी बनली बरं का. जास्त घट्ट बनवली म्हणजे पण खायला येत नाही, त्यामुळे मी काय केलं पातळ जरा बनवली थोडी. थोडीशी हळद पण टाकली, कारण इडली चटणी पांढरीच असते, पण मी थोडीशी हळद टाकली, त्यामुळे ती आता जरा पिवळी दिसायला लागली. अशा प्रकारे आपले इडली छान शिजलेले आहेत, मस्त झालेत एकदम. अशा म्हणजे म्हाताऱ्या माणसाने पण खाऊ अशा इडल्या बनलेल्या आहेत छान. तर अशा पूर्ण इडल्या आणि चटणी आपली तयार झाली. आणि नंतर मी त्याच्यानंतर देवपूजा पण करून घेतल्या, बघू शकता अशी. महत्त्वाचं म्हणजे आपली देवपूजा छानपैकी झाली पाहिजे आणि देवपूजण्यासाठी वेळ पण असा भरपूर लागतो आहे बरं का. तर मी नाश्ता बनवल्यानंतर देवपूजा अशी करून घेतली छानपैकी. आणि गावी गेलतो पण त्याचा व्हिडिओ काही टाकला नाही. आता हे संध्याकाळचे सहा वाजलेत. तर लहान मुलांना काय केलं तर किराणा आणला होता, तर म्हटलं चला काय काय किराणा आणला आहे बघू आपण. तर असं माझं किराणा साईडला काढण्याचं चालू आहे. म्हणजे कसं होतं आहे, आपणाला डब्यामध्ये भरून ठेवता येते, काय आणलं आहे का काय विसरलं आहे बघावं लागतं. काय काय वेळेला काय काय वस्तू विसरलेल्या पण असतात. तर असा पूर्ण किराणा मी असा बाहेर काढला आहे. आता बघून नंतर मग मी डब्यामध्ये भरून ठेवणार, कारण हा किराणा आपणाला महिनाभर टिकवायचा असतो आणि व्यवस्थित भरून पण ठेवायचा असतो, कारण शेंगदाणे डाळी वगैरे खराब पण असतात, ते वाळवून करून आपणाला ठेवावं लागतं. ते आता शे साखरेची पुडी फुटल्यामुळे मी काय केलं, त्या पिशवीवर वरती ठेवलेले, कारण ज्या रोज वापरणाऱ्या वस्तू आहेत त्या आपणाला साईडला काढून ठेवायला लागतात. शॅम्पू, साबणा, पुन्हा बाकी काय काय कोलगेट वगैरे हे जे असतं ते बाजूलाच ठेवावं लागतं आणि किराणा असतो तो बाजूलाच ठेवावा लागतो. तर आज अमृताने आणले गुलाबजामचं पाकिट, बघूया आता कधी बनवते, त्याची पण रेसिपी टाकायची. तर आता हा एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर बाय.